नमस्कार. कायद्याच्या क्षेत्रात एक जबरदस्त करिअरची संधी शोधणाऱ्यांसाठी आजची माहिती खूप खास आहे. आपण थेट भारताच्या सर्वोच्च न्यायालयातील म्हणजे सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियामधील एका मोठ्या संधीबद्दल बोलणार आहोत. हो, ही संधी आहे Law Clerk cum Research Associate या पदासाठी. आज आपण 2026 सालच्या भरती प्रक्रियेबद्दलची जी अधिकृत अधिसूचना आहे, त्यातील प्रत्येक लहान मोठा तपशील अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
तर आपणच काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी ही संधी नेमकी काय आहे, मग यासाठी कोण पात्र आहे, निवड प्रक्रिया कशी असेल, परीक्षा कुठे आणि कशी होईल, महत्त्वाच्या तारखा कोणत्या आहेत आणि सगळ्यात शेवटी अर्ज कसा करायचा याची संपूर्ण प्रक्रिया. चला मग सुरुवात करूया.
चला तर मग सगळ्यात आधी बघूया की ही संधी नेमकी किती मोठी आहे आणि या पदावर काम करताना मोबदला काय मिळणार आहे.
तर बघा, पद आहे Law Clerk cum Research Associate आणि तेही थेट भारताच्या सर्वोच्च न्यायालयात. आणि सगळ्यात आकर्षक गोष्ट म्हणजे पगार. या पदासाठी दरमहा 1 लाख रुपये इतकं वेतन निश्चित करण्यात आलंय. कायद्याच्या क्षेत्रात करिअरची सुरुवात करणाऱ्यांसाठी यापेक्षा चांगली संधी असूच शकत नाही.
आता पदाबद्दल अजून थोडं जाणून घेऊया. या पदासाठी म्हणजे लॉ क्लर्क कम रिसर्च असोसिएटसाठी अंदाजे 90 जागा आहेत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ही एक कंत्राटी पद्धतीची नोकरी आहे. याचा कालावधी 2026-2027 असा एका वर्षाचा असेल. म्हणजे ही एक शॉर्ट टर्म संधी आहे, जी सर्वोच्च न्यायालयाच्या कामकाजाचा एक अविस्मरणीय अनुभव देईल.
पगाराबद्दल पुन्हा एकदा सांगतो, मासिक वेतन 1 लाख रुपये हे निश्चित आहे. पण एक मिनिट, इथे खूप महत्वाची अट आहे. या पदावर काम करत असताना कोणतीही खाजगी वकिली किंवा दुसरी कोणतीही नोकरी करता येणार नाही. म्हणजे या कामासाठी पूर्ण वेळ समर्पण आवश्यक असणार आहे.
बरं, मग आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, या प्रतिष्ठित पदासाठी अर्ज कोण करू शकतं? चला, आवश्यक पात्रता काय आहे ते सविस्तरपणे पाहूया. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची पात्रता म्हणजे शिक्षण. अर्जदार कायद्याचा पदवीधर म्हणजे लॉ ग्रॅज्युएट असणं अनिवार्य आहे. ही पदवी बार काउन्सिल ऑफ इंडियाने मान्यता दिलेल्या कोणत्याही विद्यापीठाची असायला हवी. ज्यांनी इंटिग्रेटेड लॉ कोर्स केला आहे ते सुद्धा यासाठी पात्र आहेत. आता एक प्रश्न जो अनेकांच्या मनात असेल की जे अजून शिकत आहेत म्हणजे अंतिम वर्षाचे विद्यार्थी अर्ज करू शकतात का? तर याचं उत्तर आहे हो, नक्कीच करू शकतात. जे 5 वर्षांच्या कोर्समध्ये पाचव्या वर्षाला आहेत किंवा 3 वर्षांच्या कोर्समध्ये तिसऱ्या वर्षाला आहेत, ते सर्व अर्ज करण्यास पात्र आहेत. फक्त एकच अट आहे की नोकरीवर रुजू होण्यापूर्वी पदवी मिळाल्याचा पुरावा सादर करावा लागेल.
नुसती डिग्री असून चालणार नाही, तर काही इतर कौशल्यही आवश्यक आहेत, जसं की संगणकाचं चांगलं ज्ञान, कायदेशीर बाबींवर संशोधन करण्याची आणि विश्लेषण करण्याची क्षमता आणि विशेष म्हणजे ESCR, Manupatra, SCC online, LexisNexis आणि वेस्टलॉ यांसारख्या लीगल सर्च इंजिन्स वापरण्याचा अनुभव असणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे.
आता वयोमर्यादेबद्दल बोलूया. अर्जदाराचं वय कमीत कमी 20 वर्ष आणि जास्तीत जास्त 32 वर्ष असायला हवं.
आणि ही वयोमर्यादा कोणत्या तारखेनुसार तपासली जाईल? तर ती तारीख आहे 7 फेब्रुवारी 2026. ही तारीख खूप महत्वाची आहे, त्यामुळे अर्ज करण्यापूर्वी या तारखेनुसार आपलं वय नक्की तपासा. ठीक आहे, समजा आपण पात्र आहोत, मग पुढे काय? निवड कशी होणार? चला, आता निवड प्रक्रियेचे महत्वाचे टप्पे समजून घेऊया.
निवड प्रक्रिया मुख्यत्वे तीन भागांमध्ये विभागलेली आहे. पहिला भाग असेल बहुपर्यायी प्रश्नांचा, म्हणजे MCQ taste. यात कायदा आणि सामान्य आकलन यावर प्रश्न असतील. दुसरा भाग असेल वर्णनात्मक लेखी परीक्षेचा, ज्यात लेखन आणि विश्लेषण कौशल्याची चाचणी होईल. आणि जे या दोन्हीमध्ये यशस्वी होतील ते तिसऱ्या आणि अंतिम टप्प्यासाठी म्हणजेच मुलाखतीसाठी पात्र ठरतील. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिला आणि दुसरा टप्पा एकाच दिवशी घेतला जाणार आहे.
आता परीक्षेची पद्धतीही नीट समजून घेऊया. पार्ट 1 म्हणजे MCQ taste ही पूर्णपणे ऑनलाईन असेल, पण पार्ट 2 म्हणजे वर्णनात्मक परीक्षा ही पेन पेपर मोडमध्ये असेल, म्हणजे प्रश्न स्क्रीनवर दिसतील आणि उत्तरं कागदावर लिहावी लागतील. आणि इथे लक्ष द्या, सगळ्यात महत्त्वाची सूचना, पार्ट 1मध्ये निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी 0.25 गुण कापले जातील, त्यामुळे उत्तरं देताना काळजी घ्यावी लागेल.
चला, आता काही व्यावहारिक गोष्टींबद्दल बोलूया. ही परीक्षा कुठे घेतली जाणार आहे, परीक्षा केंद्र कुठे असतील ते पाहूया.
ही परीक्षा संपूर्ण देशभरात एकूण 23 शहरांमध्ये घेतली जाणार आहे. महाराष्ट्राचा विचार केला तर मुंबई, पुणे आणि नागपूर इथे परीक्षा केंद्र असतील. याशिवाय अहमदाबाद, बँगलुरू, चेन्नई, दिल्ली, हैदराबाद अशा मोठ्या शहरांमध्येही केंद्र असतील. आणि हो, दोन्ही परीक्षा एकाच दिवशी असल्यामुळं त्यांच्यामध्ये उमेदवारांना थोडा ब्रेकही दिला जाईल. आता आपण आलो आहोत सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजे अर्ज करण्याच्या तारखा आणि त्यासाठी लागणारं शुल्क. या तारखा अजिबात विसरू नका.
या तारखा व्यवस्थित लिहून ठेवा. अर्ज प्रक्रिया 20 जानेवारी 2026ला सुरू होईल आणि 7 फेब्रुवारी 2026ला संपेल. लेखी परीक्षा 7 मार्च 2026 रोजी होईल. आणि बघा किती जलद प्रक्रिया आहे. परीक्षेची उत्तर तालिका दुसऱ्याच दिवशी म्हणजे 8 मार्च रोजी उपलब्ध करून दिली जाईल.
अर्जासाठी शुल्क आहे 750 रुपये आणि यावर बँक चार्जेस वेगळे लागतील. हे पेमेंट फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे, युको बँकेच्या पेमेंट गेटवेद्वारे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, एकदा भरलेली फी कोणत्याही परिस्थितीत परत मिळणार नाही, म्हणजे ती नॉन रिफंडेबल आहे.
चला, आता शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्याकडे वळूया, की अर्ज करायचा कसा, याची संपूर्ण प्रक्रिया काय आहे.
अर्ज करण्याची प्रक्रिया तशी सोपी आहे. सगळ्यात आधी www.scii.gov.in या अधिकृत वेबसाईटवर जायचं. तिथे रिक्रुटमेंट टॅबवर क्लिक करायचं. मग नोंदणी करून अर्ज भरायला सुरुवात करायची. फोटो आणि सही अपलोड करायची आणि शेवटी ऑनलाईन फी भरून अर्जाची प्रिंट काढून ठेवायची. आणि हो, तुमचा ॲप्लिकेशन नंबर जपून ठेवायला विसरू नका.
अर्ज भरताना काही गोष्टींकडे विशेष लक्ष द्या. अर्जात कोणतीही चुकीची माहिती दिली तर उमेदवारी रद्द होऊ शकते. एकापेक्षा जास्त अर्ज केल्यास फक्त शेवटचा भरलेला अर्जच ग्राह्य धरला जाईल. ॲडमिट कार्ड पोस्टाने घरी येणार नाही, ते वेबसाईटवरूनच डाउनलोड करावं लागेल आणि काही अडचण आल्यास मदतीसाठी हेल्पलाईन क्रमांक वेबसाईटवर दिलेला आहे.
तर ही होती सुप्रीम कोर्टातील लॉ क्लर्क पदाच्या भरती प्रक्रियेची संपूर्ण माहिती. अधिक तपशील आणि संपूर्ण जाहिरात वाचण्यासाठी www.sci.gov.in या अधिकृत वेबसाईटला नक्की भेट द्या. आता वेळ आहे तयारीला लागण्याची. सर्व इच्छुक उमेदवारांना त्यांच्या तयारीसाठी खूप खूप शुभेच्छा.